नमस्कार माऊली विचार विचारनंतर विचाराचे करूया ग्रंथ मायरत्नाल का एकच विचार मी आज शंकराचे भजन म्हणत आहे माझे नाव सोमंगला गोविंदला मालेगाव बघा की माझ्या शंकराचं ठिकाण बघा की माझ्या शंकराचं ठिकाण अंगाला लावते श्रीचा भस्म उठण अंगाला लावते श्रीचा भस्म उठण शंकराचं ठिकाण अंगाला लावते श्रीच्या भस्म उठण गळ्यात त्याच्या रुद्राक्ष मळा कपाळी शोभे टिळा गळ्यात त्याच्या रुद्राक्ष मळा कपाळी शोभे भस्म नंदी आय शंकराचं वाहन आनंदी आय शंकराचं लावते ला श्री भस्म उठण बघा की माझ्या शंकराचं ठिकाण अंगाला लावते भस्म उठण कपाळावरती चंद्राची कर जटेतून बाहे गंगाची दार कपाळावरती चंद्राची कर जटेतून बाहे गंगेची दार डमरू आये शंकराचे साधन डमरू आये शंकराचे साधन अंगाला लावते श्रीचा भस्म उठण अंगाला लावते श्रीचा भस्म उठण बघा की माझ्या शंकराचं ठिकाण अंगाला लावते श्रीचा भस्म ला लावते श्रीचा भस्म उठण अर्धांगी पार्वती पुळे शोभे गणपती अर्धांगी पार्वती पुळे शोभे गणपती शंभूच्या माझ्या एकांत एक आहे ठिकाण शंभूच्या माझ्या एकांत एक आहे ठिकाण अंगाला लावते श्रीचा भस्म कान अंगाला लावते भस्म उठण अंगाला लावते श्रीचा श्री चावठण कमरेला त्याच्या व्याघ्रांबळ हातातशो बॅटरी शूळ कमरेला त्याच्या व्याघ्रांबळ करा बॅटरी शूळ करा शंकराला श्री भस्म बस मावटण अंगाला लावते श्री चा बस मावटण बघा की माझ्या शंकराचं ठिकाण बघा की माझ्या शंकराचं ठिकाण अंगाला लावते श्री चा बस